लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, काल रात्री अचानक असं काय घडलं ज्यामुळे भारतावर आता सर्व सोन्यामध्ये किमतीमध्ये जे आहे हाहाकार पसरणार आहे. अमेरिकेने म्हणजे डोनाल्ड ट्रम्पने असा काय निर्णय घेतला ज्याचा फटका भारताला पडणार आहे. डोनाल्ड ट्रम्प येत्या दिवसामध्ये काही निर्णय घेतात किंवा आपल्या मनासारखं कसं करतात याबद्दल आपण जाणून घेतलं आहे. मात्र आता डोनाल्ड ट्रम्पने सोन्याला सुद्धा सोडलं नाही आणि याचा मोठा तगडा फटका भारतावर बसणार आहे. मित्रांनो, आता सोनं आहे त्या किमतीपेक्षा खूप महागत जाणार आहे. येणारा काळ सोन्यासाठी खूप महाग असणार आहे. किमान डोनाल्ड ट्रम्पच्या या निर्णयावर भारतावर मोठा तगडा परिणाम होणार आहे. आणि असं म्हणतात की डोनाल्ड ट्रम्पच्या डोक्यामध्ये काय येतं आणि त्यांनी जे आहे काही निर्णय घ्यावा, तो मान्य करावा आणि त्याला पुरवावा, म्हणजेच काय तर आपलं मत मांडण्यासाठी किंवा आपला निर्णय खरा ठरवण्यासाठी जिद्दीस पेटलेल्या ट्रम्पने सध्या सोन्या चांदीच्याही भावाला बक्षलं नाही आणि याचा मोठा फटका भारताला पडत आहे. याचा मोठा परिणाम आपल्यावर दिसून येत आहे. सामान्य माणसाला आता सोनं खूप महागात भेटणार आहे आणि ट्रम्पच्या या वागण्यानं काय होणार आहे सविस्तर व्हिडिओमध्ये बघा. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्विस सोन्याच्या बिस्किटांवर लादलेल्या एकोणचाळीस टक्के शुल्काचं मी तुम्हाला सविस्तर विश्लेषण देणार आहे, जे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की याचा आपल्यावर किती परिणाम होतो आणि आपल्या भारतामध्ये सोन्यावर किती परिणाम होतो. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने स्वित्झर्लंडमधून आयात केल्या जाणाऱ्या सोन्याच्या विशिष्ट प्रकारच्या बिस्किटांवर म्हणजेच काय तर गोल्ड बार्सवर एकोणचाळीस टक्के इतके मोठे आयात शुल्क म्हणजे टॅरिफ लादण्याचा निर्णय घेतला आहे. जागतिक सराफा बाजारात म्हणजेच काय तर ग्लोबल बिलियनियर मार्केटमध्ये खळबळ उडवणारी ही गोष्ट काल अचानक समोर आल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, जर एक लाख समजा एक लाख रुपयाचा जर तो बिस्किट असेल तर तो एकोणचाळीस टक्के शुल्कासह एक लाख एकोणचाळीस हजाराच्या टेरिफवर आलेला आहे. म्हणजेच काय तर डोनाल्ड ट्रम्पच्या डोक्यामध्ये काय खूळ येऊ शकतं आणि काय करू शकतात हे आपण सांगायची गरज नाही. मात्र हे काय फक्त स्वित्झर्लंडसोबत घडलं का? नाही, यामध्ये भारताला सुद्धा फटका बसत आहे. बघा, शुल्क लादण्याचे कारण म्हणजेच काय तर ट्रम्प प्रशासनाची अमेरिकन फर्स्ट म्हणजेच अमेरिकन फर्स्ट जे ही व्यापार नीती होती, या निर्णयाने अनेक कारणे होती. त्यापैकी मुख्य कारण जे आहे व्यापारात तूट म्हणजेच ट्रेड डिफि डिफिसिट. अमेरिका आणि स्वित्झर्लंड यांच्यातील व्यापारात असलेली तूट कमी करण्याचा प्रयत्न प्रशासनाने उद्देश केलेला आहे. स्वित्झर्लंडमधून होणारी सोन्याची प्रचंड आयात ही या तुटीला कारणीभूत ठरत होती. प्रतिकारात्मक शुल्क म्हणजेच काय तर रेसिप्रोकल टेरिफ म्हणजे स्वित्झर्लंडने आपल्या कृषी उत्पादनांवर म्हणजे डेअरी प्रोडक्टवर शंभर टक्क्यापेक्षा मोठे आयात शुल्क लाग लावले होते, जे अमेरिका अन्यायकारक वाटत होते. या उच्च कृषी उत्पादनाचा बदला म्हणून ट्रम्प सरकारने स्वित्झर्लंडच्या सर्वात महत्त्वाच्या म्हणजेच निर्यातींपेक्षा एक महत्त्वाची निर्यात गोल्ड यावर एवढा मोठा शुल्क लावून जे आहे स्वित्झर्लंड सगटच सगळ्या देशाला हादरून टाकलं आणि याचा फटका डायरेक्ट इनडायरेक्ट भारतावर बसत आहे. सीमा शुल्क नियमांमध्ये बदल बघा. अमेरिकेने सीमा शुल्क आणि सीमा संरक्षण यू एस कस्टम आणि बॉर्डर प्रोटेक्शन विभागाचे एक किलो शंभर औंस म्हणजे शंभर औंस वजनाच्या कास्ट गोल्ड बार्स ड म्हणजे ढळलेल्या सोन्याच्या बिस्किटांवर हे शुल्क लागू केले आहेत. हे बिस्किट प्रकार सामान्यतः कॉमेक्ससारख्या कॉमोडिटी एक्सचेंजवर वापरले जातात. यापूर्वी त्यांना शुल्कमुक्त मानले जात होते, मात्र आता एकोणचाळीस टक्क्याचा शुल्क आल्यामुळे सगळ्यांचे धाबे दणाणलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, आता बघा स्वित्झर्लंड आणि जागतिक बाजारावर याचा परिणाम बघा. स्विस उद्योगाला मोठा धक्का आहे. स्वित्झर्लंड हा जागतिक सोन्याच्या शुद्धीकरणाचा म्हणजेच रिफायनिंग सर्वात मोठा केंद्रबिंदू आहे. अमेरिकेला होणारी सोन्याची निर्यात ही त्यांच्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एकोणचाळीस टक्के इतकी प्रचंड शुल्क वाढ वाढल्यामुळे विशिष्ट सोन्याच्या बिस्किटांवर अमेरिकेत निर् निर्यात करणे आर्थिकदृष्ट्या व्यवहार इकॉनॉमिकल म्हणजेच काय तर हे अवघड जाणार आहे, ज्यामुळे स्विस सराफा उद्योगाला मोठा फटका बसणार आहे. जागतिक किमतीत वाढ होणार आहे. या शुल्काच्या बातमीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात त्वरित गोंधळ निर्माण झाला असून सोन्याचे दर विक्रमी उच्चांकावर पोहोचले आहेत, कारण पुरवठा खंडित होण्याची भीती आहे. याचा फक्त स्विसच नसून भारतावर मोठा परिणाम पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या काळात भारताचे सोने महागणार आहे. भारतावर आणि दरांवर परिणाम जे आहे आपल्याला पाहायला भेटतो. भारत हा सोन्याचा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा ग्राहक आहे. सोन्याच्या किमती आंतरराष्ट्रीय दरांवर अवलंबून असतात. जेव्हा स्विस सोन्याच्या आयातींवर अमेरिकेने शुल्क लादले तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या. या जागतिक तेजीमुळे भारतातही सोन्याच्या किमती वाढण्याची शक्यता निर्माण झाली, कारण आयातदारांना आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त दराने सोने खरेदी करावे लागत आहे. म्हणजेच काय तर एकोणचाळीस टक्के टेरिफचा जो आपला अमेरिकेने निर्णय घेतलेला आहे तो निर्णय आता सर्वांच्या माथ्यावर पडला आहे. आपण दोन नंबरचे सोने खरेदीदार असल्यामुळे याचा सगळ्यात मोठा फटका आपल्याला भेटत आहे. आता जिथे एक लाख रुपये प्रति चोवीस कॅरेट दहा ग्राम सोनं भेटल अशी अपेक्षा होती, तिथे आता ज्या सोनं कमी व्हायला दहा वीस हजाराने तर नाही, तर उलटं सोन्याच्या किमती वाढताना आपल्याला येणाऱ्या काळात दिसणार आहेत. आता धोरण स्पष्टीकरण आणि माघार काय असेल तर या बघा, या शुल्क घोषणेमुळे जागतिक बाजारात मोठा गोंधळ. सोन्याच्या किमतीत अनियंत्रित वाढ झाल्यानंतर ट्रम्प प्रशासनावर दबाव वाढत आहे. अखेरीस प्रशासनाला याबाबत स्पष्टीकरण जारी करावे लागले. नंतरच्या वृत्तानुसार व्हाईट हाऊसने स्पष्ट केले की स्वित्झर्लंडमधून आयात केल्या जाणाऱ्या गोल्ड बार्सवर प्रत्यक्षात कोणतेही शुल्क लादले जाणार नाही. या धोरणा धोरणात्मक स्पष्टीकरणानंतर सोन्याच्या किमती काही प्रमाणात खाली आल्याचं आपल्याला लक्षात आलं आणि बाजारातील गोंधळ कमी झाला. मात्र याचा परिणाम काहीही होऊ शकतो. ट्रम्प यांनी शुल्क लादण्याची घोषणा केली, ज्यामुळे बाजारात गोंधळ आणि सोन्याचे दर वाढले. पण नंतर प्रशासनाने तातडीने ते शुल्क न लागण्याचे स्पष्टीकरण दिले. मात्र अमेरिकेचा कसलाही भरोसा नाही. ट्रम्पच्या एका निर्णयामुळे मात्र आज सोन्याचे भाव दहा दहा वीस वीस हजारांपर्यंत वाढल्याचं लक्षात येतं. जर ॲक्च्युअल टेरिफ लावली ट्रम्पनी तर मात्र ह्या सोन्याच्या भावामध्ये किती वाढ होऊ शकते याचा अंदाजही आपण करू शकत नाही. आणि हे फक्त स्वित्झर्लंडवरच नाही तर भारतावर याचा दूरगामी परिणाम पडत आहे. फक्त ट्रम्पच्या एका घोषणेमध्ये आज सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. दहा दहा पंधरा पंधरा हजारांपर्यंत सोन्याच्या भावामध्ये वाढ झाल्याचं लक्षात येतं. मान जर खरंच टेरिफ लागला, एकोणचाळीस टक्के इतका टेरिफ लागला तर मात्र या भावाला कंट्रोल करणं फार मुश्किल जाणार आहे. हे भाव जे आहे तर भारतासारख्या देशाला मोठा फटका देऊन जाऊ शकतात, कारण सोन्याची आयात जी आहे आपल्याकडे जास्त प्रमाणात होते. भारत दोन नंबरचा देश आहे जिथे सोनं जास्त साठवलं जातं. आपलं सरकारसुद्धा सोनं मोठ्या प्रमाणात विकत घेतं, आपले नागरिकसुद्धा सोनं मोठ्या प्रमाणात विकत घेतात. म्हणून तर आपल्या देशाला सोने की चिडिया असं संबोधतात. मात्र ट्रम्पच्या निर्णयामुळे जरी सध्या तुचा निर्णय मागं घेतला असेल तरी ट्रम्पच्या डोक्यात कधी काय येईल आणि कधी निर्णय परत एकदा जारी करतील सांगता येत नाही. ट्रम्पचा हा निर्णय आपल्याला किती घातक वाटतो आणि येणारा काळ जर असा ट्रम्पने निर्णय घेतला तर मात्र सोन्याचे भाव इतके गगनाला भिडतील की ते सामान्य माणसाला विकत घेणंही अवघड जात जाईल. आणि अशाच गोष्टीसाठी जे आहे ट्रम्पने निर्णय घेतला होता की ज्याच्यात फक्त अमेरिकेचा जास्तीत जास्त फायदा व्हावं आणि इतर देशाचं जास्तीत जास्त नुकसान व्हावं, कारण अमेरिका सोनं विकत घेण्यामध्ये एवढी इंटरेस्टेड नसते. फक्त भारत, चीन अशा काही देश, रशिया, जिथे आपलं सोनं जास्तीत जास्त जे आहे चालतं, म्हणून याचा फटका या देशांवर जास्तीत जास्त पडताना पाहायला भेटू शकत होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.